नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अद्वैत कलावर चिडतो. याचा अर्थ तू त्या दिवशी क्लिनिकमध्ये माझ्याशी खोटं बोललीस, तू अजून किती फसवणार आहेस मला? मी इथे तुझी बाजू घेऊन माझ्या आईशी भांडतो आहे आणि तू आता मला फसवते आहेस. मी माझ्या आईच्या नजरेत उतरत चाललो आहे. तर तेव्हा आता कला त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, एकदा माझं ऐकून तरी घे. त्यानंतर मात्र आता तो म्हणतो, काय ऐकायचं आहे तुझं, मला तर खरंच कळत नाहीये. दुसरीकडे मात्र आता कला त्याला सांगू लागते की आईनी त्या दिवशी सौरभ आणि नयनाताईला एकत्र बघितलं होतं, त्यामुळे तिच्या मनात शंका होती, म्हणून तिने ती मला बोलून दाखवली. त्यामुळे त्याचसाठी मी त्याच्या क्लिनिकमध्ये गेले होते आणि त्याला जाब विचारला होता की आता तुमचा काय संबंध आहे. तर तेव्हा त्याने मला सांगितलं होतं, ती माझी पेशंट असली तरी पण माझी मैत्रीण पण आहे, फक्त तिच्या काळजीपोटी मी हे सगळं करतो आहे आणि त्याचसाठी मी त्याला भेटायला गेले होते, बाकी दुसरं काहीच कारण नव्हतं. एक तर बिनाकारण मी यामध्ये ओढले गेले आहे, सगळे माझ्यावर आरोप करत आहे, निदान तू तरी माझ्यावर आरोप करू नको, थोडा तरी माझ्यावर विश्वास दाखव, असं म्हणून आता ती अद्वैतला शांत करते. तेव्हा अद्वैतही ठीक आहे असं म्हणतो. इकडे कला मात्र पुन्हा विचार करू लागते की आता कुठे शोधू याला, आणि ती तिथे उभी असते. तेवढ्यात त्याच जिन्यावरनं मात्र सौरभ खाली उतरतो. इकडे मात्र कलाचं लक्ष नसतं आणि सौरभ तिथनं निघून जातो. दुसरीकडे आता अद्वैत पण तिथे बसलेला असतो. इकडे कला मनाशी विचार करत असते. तेवढ्यातच आता अद्वैत म्हणतो, हे बघ खोललं आपोआप इथलं कुलूप. तर लगेचच कला तिथे पळत येते, कुठे खोललं आहे? तर अद्वैत म्हणतो, तेच म्हणतो आहे ना मी, इथे उभं उभं थोडी कुलूप खोलणार आहे. आणि लगेचच आता आपण जाऊया इथून असं कला म्हणते, पण परत ती मागे येते आणि खिडकी उघडून बघते, कदाचित तो आत तर नाही ना. आणि तेवढ्यात मात्र ते तिथून निघून जातात. दुसरीकडे मात्र आता नयनाचं वागणं बघून राहुल आणि रोहिणीला प्रचंड राग येत असतो. हिचं काही अजून नाटकच बंद होत नाही असं म्हणून ते रागराग करत असतात. थांब जरा, मी आलेच इतक्यात. आणि इतक्यात आता रोहिणी ही सरोजच्या रूमकडे जाते. तेव्हा नयना म्हणते, आता ह्यांना काय झालं, अशा का तरा तरा निघून गेल्या, जाऊ दे मरू दे, मला काय करायचं आहे. आणि त्यानंतर ती अंजूला आवाज देते, अंजू हा ज्यूस काही चांगला झालेला नाही, माझ्यासाठी कॉफी बनवून आण, असं म्हणून ती ज्यूस तिला पुन्हा परत देते. आणि त्यानंतर मात्र अंजूही तिथून निघून जाते. हे सगळं मात्र आता राहुल बघत असतो आणि त्यानंतर तो तिच्यावर ओरडतो. तेव्हा तो म्हणतो, हे माझं घर आहे आणि माझ्या घरामध्ये तुझी ही नाटकं चालणार नाही. तेव्हा ती म्हणते, तुझं घर म्हणजेच माझं घर ना, मग त्यामुळे असं बोलायचं नाही आणि जरा नॉर्मल वाग की माझ्याशी. दुसरीकडे मात्र आता रागातच रोहिणी सरोजच्या रूममध्ये येते आणि खूपच आरडाओरडा करू लागते. तेव्हा सरोज म्हणते, नेमकं झालंय काय? तेव्हा रोहिणी म्हणते, मी तर त्या नयनापुढे हात टेकले आहे, तूच सगळं हे करू शकते, तूच तिची अक्कल ठिकाणावर आणू शकते, बघ ना ती सगळ्यांवर कशा ऑर्डर सोडते आहे, कानामध्ये हेडफोन लावून गाणे ऐकत इकडनं तिकडनं फिरते आहे. तेव्हा मात्र आता सरोजलाही प्रचंड राग येतो. इकडे मात्र आता पण पुढे खरे प्रकरणामुळे आपण काहीच करू शकत नाही का? त्यांनी मनासारखं वागायचं आणि आपण फक्त चिडचिड करत बसायचं, दुसरं आपण काहीच करू शकत नाही का? इकडे मात्र आता सरोजलाही सहन होत नाही. दुसरीकडे आता रोहिणी अजूनच बोलत असते, त्या दोघी बहिणींनी अगदी जीव नकोसा केलेला आहे. एवढं सगळं होऊन सुद्धा त्यांच्यामध्ये जरासुद्धा लाज नाहीये. एखादी असती तर कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये जाऊन पडली असती, पण नाही, हिला किती माज आहे बघ ना, घरामध्ये मस्त आरामात फिरते आहे आणि सगळ्यांना ऑर्डर देत बसली आहे. आणि असं म्हणून ती आता सरोजला अजूनच काही काही सांगू लागते. इकडे मात्र सरोजलाही अजूनच राग येतो. तेव्हा आता रोहिणी म्हणते, बाकी मला काही सांगू नको, तू आत्ताच्या आत्ता चल आणि त्या मुलीला तुझा इंगा दाखव, कारण आता माझ्याकडनं तर ही मुलगी हँडल होत नाहीये, काय आहे ना ते तूच बघ. आणि असं म्हणून ती आता सरोजला तिथून ओढतच बाहेर नेते. इकडे मात्र आता सरोज पण खूपच चिडलेली असते, त्यामुळे आता सरोजही रागारागाने तिच्याबरोबर बाहेर जाते. दुसरीकडे नैना आणि राहुल बोलत असतात, तेव्हा राहुल तिच्याशी वाद घालत असतो. तेव्हा नैना म्हणते, तू माझ्याशी जरा प्रेमाने वाग की 2 दिवस दिले आहे ना, मग त्या 2 दिवसानंतर बघू. इतक्यात आता ती पुन्हा अंजूला आवाज देते, तुला किती वेळा सांगितलं माझ्या कॉफीत साखर टाकत जाऊ नको, जा आता नको आहे ही कॉफी मला, असं म्हणून अजून ऑर्डर देते. इतक्यात तिथे सरोज येते आणि जोरात नैना म्हणून ओरडते. त्यानंतर आता ती म्हणू लागते की काय गं, कुठल्या परिस्थितीतून आली आहे तू, विसरलीस का? तुझ्या घरी हे सगळं होतं का? आणि इथे येऊन एवढा रुबाब करते आहे, जसं काही काही झालंच नाहीये, इतकं कसा माज दाखवते आहे, असं म्हणून आता ती तिला खूप बोलू लागते. तेवढ्यात मात्र आता पुढे नैना म्हणते, तुम्ही दिले आहे ना 2 दिवस, तर 2 दिवस जरा वाट बघा ना. मी राहुलला पण आता तेच सांगत होते, जसं तुम्ही या घरच्या सून आहात ना तशी मी सुद्धा या घरची सून आहे. आणि असं म्हणताना आता ती सरोजकडे बघू लागते. तेवढ्यात मात्र तिथे आबा येतात आणि आबा तिच्यावर जोरातच ओरडतात, नैना तुझ्या मर्यादा क्रॉस करू नको. आणि त्यामुळे आता तीही आबांकडे बघू लागते आणि आबांना म्हणते की आबा तुम्ही तर काही बोलूच नका, कारण तुम्हाला तर त्या कलाचा इतका पुळका आहे, तिने काही केलं ना तरीसुद्धा मात्र ती चांगली आणि नैनाने काही केलं तरी ती नेहमी वाईटच, त्यामुळे तुम्ही तिच्याबद्दल तर काही बोलूच नका, असं म्हणून आता ती आबांशी सुद्धा खूप उद्धटपणे बोलत असते. दुसरीकडे मात्र आता आबा सांगू लागतात, कलाचं अजून जो काही आरोप आहे तो अजून सिद्ध झालेला नाही आणि त्यावर मला असं वाटत नाही की तिने असं काही केलं असेल. तेव्हा मात्र आता नैना पुन्हा सगळ्यांचा रागराग करते. इकडे मात्र आजोबा तिला म्हणू लागतात की तू एवढं सगळं करून सुद्धा अजून आमच्या सगळ्यांना वेठीस धरलेलं आहे, तुला काहीच कसं वाटत नाही. पण दुसरीकडे नैना मात्र पुन्हा त्यांना उलट उत्तर देते, तुम्हाला फक्त कला कला आणि कला एवढंच येतं, तुम्हाला माहीत नाही अजून ती कशी आहे, तुम्ही तिला ओळखलेलंच नाही, असं म्हणून आता ती उलट आबांशीच वाद घालू लागते. इकडे आबांनाही तिच्या वागण्याचं खूपच आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र आता सरोज तिच्यावर ओरडते, आबांशी ह्या भाषेमध्ये बोलायचं नाही. आणि जोरातच अंजूला आवाज देते, अंजू जा आणि हिचं बॅग आत्ताच्या आत्ता भरून आण. आणि तेवढ्यातच मात्र आता अंजू जाते आणि तिच्या बॅगा भरून घेते. इकडे मात्र आता असं म्हटल्यावर लगेचच नैना उठून उभी राहते आणि सरोज मामी काय करता आहे तुम्ही? तेव्हा मात्र सरोज म्हणते, याशिवाय तुला आता अक्कलच ठिकाणावर येणार नाही. दुसरीकडे कला आणि अद्वैत मात्र फार टेन्शनमध्ये असतात. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, मला खात्री आहे त्याला नक्कीच कळलं आहे की मी त्याच्या मागावर आहे, त्यामुळे मी जिथे जिथे जाते तिथून तो गायब होतो. आणि इकडे अद्वैत म्हणतो, पण मग आता करायचं काय? तेव्हा ती म्हणते, नाही मला थोडा विचार करायला हवा, एकतर माझ्यावर एवढे आरोप झालेले आहे आणि मला शांत बसून चालणार नाही, मला काही करून त्याला शोधावंच लागेल. इतक्यात मात्र आता ते गाडीमध्ये बसतात. तेवढ्यात त्याच विचारामध्ये ती असते की देवी आई काहीतरी असा मार्ग दाखव, माझ्यावरनं हे आरोप आता मला पुसून टाकायचे आहे, परंतु काय करू तेच समजत नाही. इतक्यात मात्र तिला समोरनं सौरभ जाताना दिसतो, त्यामुळे ती जोरातच अद्वैतला म्हणते, चांदेकर गाडी थांबव, आणि पटकन सीट बेल्ट काढते आणि गाडीतनं बाहेर पडते आणि सौरभला आवाज देते. त्यामुळे सौरभ आता तिला बघताच जोरातच पळत सुटतो. त्यानंतर मात्र तो एका रिक्षामध्ये बसतो आणि तिथून पळून जाऊ लागतो. तर आता समोरनं कला एका रिक्षावाल्याला थांबवते आणि या रिक्षाचा पाठलाग करा असं म्हणून सांगू लागते. इकडे अद्वैतला मात्र काहीच कळत नाही की काय चाललं आहे, म्हणून तो आता बघू लागतो आणि बाहेर येऊन कलाला शोधू लागतो, परंतु कला त्याला कुठेच दिसत नाही. दुसरीकडे अंजू नयनाचं सामान आणून देते आणि इकडे मात्र आता सरोज तिला म्हणते, हे सामान उचलायचं आणि आत्ताच्या आत्ता इथनं निघायचं. परंतु नयना मात्र अजिबातच हालायला तयार नसते, मी इथून कुठेही जाणार नाही. आणि आता सरोज मात्र तिचं सामान उचलते आणि बाहेर फेकूनच देते. आत्ताच्या आत्ता इथनं निघायचंच. तेव्हा आता रोहिणी म्हणते, थांब सरोज वहिनी, त्या कलाचं सुद्धा सामान मी घेऊनच येते, या दोघींनाही घराच्या बाहेर काढू. आणि असं म्हणून आता ती सामान आणायला जाऊ लागते. तेवढ्यात नयना तिचं सामान उचलते आणि जरा थांबा की 2 दिवस, पुन्हा तेच बोलते आणि वेळ दिला आहे ना, अजून काही सिद्ध झालेलं नाही, त्यामुळे जरा थांबा आणि तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे मी. आणि इतक्यात मात्र सरोजला तिचा अजूनच राग येत असतो. आणि इकडे रोहिणी मात्र आता कलाचं सामान आणण्यासाठी जातच असते. तेव्हा आबा मात्र तिला थांबवतात आणि सांगितलं ना तुला अजून तिच्यावरचे आरोप सिद्ध झालेले नाही. तेव्हा मात्र आता सरोज आबांना म्हणते, आबा इतकं होऊन सुद्धा तुम्हाला त्या मुलीवरच का विश्वास आहे? तर तेव्हा आबा म्हणतात, मला माहिती आहे ती मुलगी कशी आहे. तरी पण सरोज म्हणते, आबा हे खूपच चुकीचं आहे. नैना म्हणू लागते, मी पण हेच म्हणते आहे ना, नेहमी तुम्ही काय कला कला करत असतात. तेव्हा मात्र सरोजही अजून चिडते की आबा तुम्ही तिची बाजू घेणं बंद करा आणि काही गरज नाहीये, ती मुलगी कशी आहे ना हे आता आपल्या सगळ्यांना कळालेलं आहे. तर इकडे मात्र आता रोहिणी म्हणते की नाही, मी आता तिचं सामान घेऊनच येते, तुम्ही थांबा आणि आता या दोघींना आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढायचं असं म्हणून आता रोहिणीसुद्धा रूमच्या दिशेने जाते. दुसरीकडे मात्र आता आबाही खूपच वैतागलेले असतात, कारण कोणीही त्यांचं ऐकायला तयार नसतं. इकडे मात्र आता सरोज म्हणते की आत्ताच्या आत्ता सामान उचलायचं आणि निघायचं, परंतु नयना मात्र काही ऐकायला तयार नसते आणि ती पुन्हा वाद घालू लागते. दुसरीकडे आता सरोजलाही काय करावं हे समजत नसतं आणि इकडे रोहिणी कलाच्या रूममध्ये जाते आणि तिचं सामान घेऊन येण्यासाठी तिच्या बॅगा भरू लागते. दुसरीकडे आता कला मात्र फोनवर बोलत असते आणि अद्वैतला सांगत असते की तू टेन्शन घेऊ नको, मी तुला आत्ता काही सांगू शकत नाही. अद्वैत म्हणतो पण मी तुला इतकं वेड्यासारखं शोधतो आहे, तू अचानक कुठे गायब झाली? तेव्हा ती म्हणू लागते की मी तुला आत्ता काहीच सांगत नाही, पण तू आत्ता घरी जा. तेव्हा तो म्हणतो नाही, मला ऑफिसमध्ये कामं आहे, मी आता घरी नाही ऑफिसमध्ये चाललो आहे. तरी पण ती आग्रह करते, प्लीज थोडंसं माझं ऐक आणि तू आत्ता घरी जा, मी आल्यावर सगळं सांगते. त्यामुळे आता अद्वैत घरी जातो आणि इकडे कला रिक्षावाल्यांना सांगते की त्या रिक्षाच्या समोर गाडी डायरेक्ट आडवी टाका आणि ती रिक्षा थांबवा असं म्हटल्यावर आता ते काका तसंच करतात आणि आता सौरभच्या रिक्षाच्या पुढे गाडी थांबवल्यामुळे त्याची रिक्षा थांबते आणि कला त्या रिक्षातनं बाहेर उतरते आणि सौरभ पण पळू लागतो. त्यामुळे कला त्याची कॉलर पकडते आणि त्याला जाब विचारते, काय रे कुठे पळत होतास? इथं आमच्या आयुष्यामध्ये एवढं मोठं वादळ आणलं आहे आणि आता पळतो आहे. तेव्हा मात्र आता तो काहीच बोलत नाही, पण कला मात्र त्याला खूप सुनावते, माझ्या आईवडिलांची काय अवस्था झाली आहे तुला माहीत तरी आहे का? परंतु आता कला मनाशी विचार करते की हा असा बोलणार नाही. तेव्हा मात्र ती म्हणते, तुला माहीत नाही, सगळं नयनाताईने तुझ्यावर ढकललेलं आहे आणि आता तुला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. तेव्हा मात्र तो म्हणतो की मी काहीही केलेलं नाही, मला का पोलिसांच्या ताब्यात देणार आहे, सगळं त्या नयनाने केलेलं आहे, पैशासाठी केलं आहे. तिने मला सांगितलं की माझं तुझ्यावर प्रेम आहे, थोड्याच दिवसामध्ये मी तुझ्यासोबत येणार आहे असं म्हणून तिने मला खोटे स्वप्न दाखवले. तेव्हा आता इकडे मनाशी सौरभ म्हणत असतो, मला असं वाटतं आहे की मी हिचं ऐकलं तर या चांदेकरांपासून कायमची मला सुटका तरी भेटेल. त्यामुळे आता तो सगळं खरं कलाला सांगत असतो आणि मला हे सगळं नयनाने करायला लावलं, ते पण फक्त पैशासाठी. त्यामुळे आता लगेचच कला म्हणते, आता तू माझ्याबरोबर घरी चल आणि हे सगळं माझ्या घरच्यांना सांग, म्हणजे माझे घरचे मोठ्या मनाचे आहे, ते तुला नक्की माफ करतील, नाहीतर मग पोलिसांच्या ताब्यात देऊन तुझं आयुष्य खराब होईल. आता मात्र सौरभला कलाचं म्हणणं पटतं. इतक्यात आता रोहिणी कलाचंही सामान आणून देते. त्यामुळे आता पुन्हा सरोज त्या दोघींचंही सामान फेकत असते.
इतक्यात तिथे अद्वैत येतो आणि हे काय चाललं आहे असं विचारू लागतो. तर आता सरोज त्याच्यावरच चिडते, तू इथे कसा काय आला, तू तर ऑफिसला गेला होता ना, आत्ता ह्या वेळेला इथे काय करतो आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो, ते खरे मला म्हटली की तू घरी जा. तेव्हा आता सरोज अजूनच चिडते, खरे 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 नुसतं खरे काय चाललं आहे ना, मला तर काहीच कळत नाही. आणि तेवढ्यात आता तिथे कला पोचते आणि लगेचच सरोज म्हणते, आले खरे मॅडम आल्या, आणि असं म्हणून आता तिच्याकडे बघू लागते. तर इकडे कलाला मात्र फारच टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आता सरोज म्हणते, चला दोघी जणी आत्ताच्या आत्ता निघा. तर आता रोहिणी म्हणू लागते, नाहीतर काय, काही पुरावे वगैरे नाही आहे ह्यांच्याकडे, उगाचच टाईम वाया घालवायचं चाललं आहे दोघींचं पण. तेवढ्यात मात्र आता आबाही काही बोलू शकत नाही, कारण आता सगळेजण कलावर आरोप करतात आणि कलाकडे पुरावे नसतात असं आबांना वाटत असतं. त्यामुळे आता पुन्हा कला म्हणते, मी आजही तेच म्हणेल की हे माझ्यावर केलेले आरोप सगळे खोटे आहे आणि ते सिद्ध करायला माझ्याकडे पुरावे आहे. आणि असं म्हटल्यावर आता सगळ्यांना फारच मोठं टेन्शन येतं की हिच्याकडे कसले पुरावे आहे. तेव्हा रोहिणी राहुलला म्हणते, काय रे, तू नक्की बंदोबस्त केला आहे ना? तेव्हा राहुल म्हणतो की तू अजिबातच काळजी करू नको, त्या सौरभला मी इतकं मारलं आहे ना आणि त्याला सांगितलेलं आहे, त्यामुळे तो कोल्हापुरातनं कधीच पळून गेलेला असणार, तू बिलकुल काळजी करू नको आणि आता टेन्शन फ्री राहा. जेव्हा माझ्याकडे पुरावे आहे असं कला म्हणते तेव्हा मात्र आबांच्या चेहऱ्यावर आनंद असतो. इकडे मात्र आता नयना थोडीशी घाबरते की हिच्याकडे काय पुरावे आहे आणि दुसरीकडे आता सौरभ आणि रोहिणीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की आता नक्की कुठले पुरावे ही सादर करणार आहे. इतक्यात मात्र आता जोरातच कला सौरभ म्हणून आवाज देते आणि जेव्हा सौरभ म्हणून कला आवाज देते तेव्हा मात्र नयना, राहुल आणि रोहिणी यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो आणि आता तिघांनाही फारच टेन्शन येतं. तेव्हा मात्र सौरभ आता चांदेकरांच्या घरामध्ये आलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सौरभने मात्र नयनाचं सगळं सत्य घरच्यांसमोर आणलेलं असतं की हिनी हे सगळं पैशांसाठी केलं, हिला प्रेम करणाऱ्या नवऱ्यापेक्षा फक्त पैशाचा, ज्याच्याकडे पैसा आहे तो नवरा पाहिजे होता, त्यामुळे हिने हा सगळा खेळ खेळलेला आहे आणि हे सगळं हिने हिच्या स्वार्थापायी केलेलं आहे, हिच्यामुळे सगळं झालेलं आहे आणि याच्याशी कलाचा काहीही संबंध नाही आणि याला या सगळ्या गोष्टीला ही स्वतः एकटीच जबाबदार आहे असं म्हणून आता सौरभनी तिचं सगळं सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं आणि त्यामुळे कला ही निर्दोष सिद्ध झालेली असते आणि नयना मात्र आता घरातनं बाहेर जाणार असते. इकडे मात्र आता सगळं सत्य समोर आल्यामुळे कला आता अद्वैतकडे बघून म्हणते की तू जो माझ्यावर विश्वास दाखवला तो मी खरा करून दाखवलेला आहे आणि आजपासून या घराची सून म्हणून मी तुझा विश्वास कधीही तुटू देणार नाही.
ही मी तुला खात्री देते असं म्हटल्यावर आता अद्वैतच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि आता मात्र कला निर्दोष सिद्ध झालेली असते आणि आता ताटमानाने ती चांदेकरांच्या घरात राहू शकते आणि ठरल्याप्रमाणे नयनाला मात्र घर सोडावं लागतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.